Akola शहरातील अतिक्रमण वादाच्या प्रकरणात न्यायालयाच्या निर्देशानंतर जुन्या शहर पोलिसांनी तत्काळ आणि काटेकोर पद्धतीने कारवाई केली. फिरोज खान अलियार खान यांनी त्यांच्या खाजगी मालकीच्या जागेवर झालेल्या बेकायदेशीर कब्जेबाबत न्यायालयात याचिका दाखल केली होती. याचिकेवर सुनावणी घेतल्यानंतर न्यायालयाने पोलिसांना त्वरित आवश्यक पावले उचलण्याचा आदेश दिला आहे. आदेश मिळताच जुन्या शहर पोलीस ठाण्याचे ठाणेदार नितीन लव्हेकर यांनी पोलीस पथकासह घटनास्थळी योग्य ती बंदोबस्त व्यवस्था केली. कोणत्याही कायदा सुव्यवस्था बिघडू नये आणि कारवाई पारदर्शक राहावी यासाठी जमीन मालक फिरोज खान यांनाही स्थळी हजर राहण्यास सांगितले आहे. पोलीस पथकाने सर्व जबाबदारी घेत नियमानुसार अतिक्रमण हटवण्याची प्रक्रिया सुरू केली. संपूर्ण कारवाई शांत आणि अहिंसक वातावरणात पार पडली. कुठल्याही प्रकारचा वाद किंवा गोंधळ निर्माण झाला नाही. प्रशासन, पोलीस आणि संबंधित पक्ष यांच्यातील समन्वय स्पष्टपणे दिसून आला. स्थानिक नागरिकांनीही या कारवाईचे स्वागत केले आणि असे नमूद केले की अशा न्याय या वेळेवर झालेल्या कारवाईमुळे सामान्य नागरिकांचा न्याययंत्रणा आणि प्रशासनावरचा विश्वास अधिक दृढ होतो.